नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Bhagchand Zanje, शेतकऱ्यांच्या मुलांना उद्योजक बनवायचं ध्येय बाळगलेला माणूस. आज मी या ठिकाणी प्रवास करत असताना मी तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी हे रोडच्या बाजूला एक दिदी अगदी या ठिकाणी काही आपल्या शेतातील साहित्य घेऊन त्या ठिकाणी थांबलेली आहे. अगदी मी नेहमी सांगत असतो की महाराष्ट्रातील असंख्य शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांच्या मुलांनी की काळानुसार बदललं पाहिजे आणि आमच्या मुलांना त्या ठिकाणी विक्री कौशल्य शिकवलं पाहिजे. अगदी लहान लहान वयात जेवढं शक्य होईल तेवढं विक्री कौशल्य त्या ठिकाणी आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. कारण येणाऱ्या काळात श्रीमंत फक्त जे कला किंवा आपल्या शेतातील माल किंवा आपला प्रॉडक्ट जो चांगल्या पद्धतीने विकू शकतात, अगदी तेच श्रीमंत होऊ शकतात, तेच आर्थिक साक्षर होऊ शकतात. मी सर्वांना विनंती करतो की ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी या ताईचा आपण मुलाखत घ्यायच्या अगोदर ज्यांना शक्य होईल त्यांनी हा video share करा, जेणेकरून की जास्तीत जास्त पालकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत, अगदी महाराष्ट्रातील असंख्य शेतकरी बांधवांपर्यंत जाईल की ही ताई या ठिकाणी हे विकताना आपण पाहू शकता. या ताईकडं आहे एक टमाटा आहे, अगदी शेवग्याच्या शेंगा आहेत. आणि आणखीन काय आहे तुझ्याकडे विकायला?
वांगे.
वांगे. बरं, आपण आता त्या ताईशी संवाद साधू. सर्वांना विनंती करतो की ज्यांना शक्य होईल त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून की असंख्य शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचेल. तर ताई मला सांग, मोठ्याने बोलायचा थोडा आवाज द्यायचा. हा, तुझं नाव सांग.
मान्यता पवार.
मान्यता पवार. मान्यता पवार.
पवार.
कितवीला आहे तू?
चौथी.
चौथीला. तर आता शाळा लॉकडाऊनमुळं तर बंद आहे का सुरू झाली तुमची आणखीन?
ऑनलाईन आहे.
ऑनलाईन चालू आहे का? किती ते किती असते ऑनलाईन?
बारा ते साडे
बारा ते साडे अकरा. आता तू किती वेळ झाला इथे थांबून आहे स्टॉलवर? इथं किती वेळ झाला थांबून?
वीस मिनटं.
असं आहे का? रोज लावतात का कधी मध्ये असं?
कधी मध्ये.
असं आहे का? शेतात काय काय आहे तुमच्या?
कोथिंबीर आहे, वांगे आणि टमाटे.
आणखीन वांगे आणि टमाटे ना? हां, चांगलं आहे. आता मला सांग, हे भाव सांग बरं, आता याच्यात तू काय काय विकते?
हे दहा रुपयाला एक जुडी.
एक जोडी दहाला.
दहाला.
आणि टमाट्याचं कसं?
टमाटे दहा रुपये पावशेर.
दहा रुपये पावशेर. आणि समजा आणखीन वांगे आहेत तुझ्याकडं, तर वांग्याचं कसं विकते?
दहा रुपये पावशेर.
दहा रुपये पावशेर. तर मला सांग, हे म्हणजे काम करताना आता तुला खुर्ची नाही काय नाही, तू या ठिकाणी अशीच उभा आहे, तर तुला काय वाटतं बरं हे थांबताना कसं विक्री करताना
छान.
छान वाटतं का? मग ग्राहक काय काय प्रश्न विचारतात बरं, कसं आहे विक्री करताना कसं करते तू, काय करते
हे कितीला आहे ते?
विचारतात का?
हा.
काय विचारतात बरं, मोठ्याने बोल, काय विचारतात
शेवग्याच्या शेंगा कितीला आहेत?
मग तू कसं सांगते?
एक जोडी दहाला आहे शेवग्याच्या शेंगाची.
हां,
अं, टमाटे दहा रुपये पावशेर आणि वांगे पण दहा रुपये पावशेर.
वांगे पण दहा रुपये पावशेर. आणि मग समजा एखाद्या ग्राहकाने घ्यायचं म्हणलं तर मग तू कसं देते किंवा पैसे कसे मोजते? हां, येतात का मस्ता पैसे?
हा.
येतात मस्ता?
हम्म.
अरे वा. आतापर्यंत समजा आता किती रुपये, किती वेळ झाला तू येऊन इथं?
वीस मिनिटं.
वीस मिनटं. आणि किती रुपयाचे विकले तू आतापर्यंत?
वीस.
वीस रुपयाचे. अरे वा. असं सुट्ट्यात म्हणजे किती दिवसापासून थांबते तू आता?
जेव्हा असतं तेव्हा.
जेव्हा असतं तेव्हा ना. बरं मला सांग, असं एखादी गाडी थांबली बाबा, गाडीत आता लोक थांबले नाही का, तर त्यांना सांग जुडी आधी.
दहा दहाला नाही.
तर हे लाईव्ह आहे, मुलाखत घेतो तिची. मग आता ग्राहक आले म्हणजे ग्राहक तर दाखवावं लागेल ना की म्हणजे दहाला हे कमी काय करीत नाही तू, Fix rate.
नाही.
हे पहा मित्रांनो की आमचे लेकरंसुद्धा त्या ठिकाणी असे व्यापारी झाले पाहिजेत. आणि आत्ताच आपण उदाहरण पाहिलं की दिदीने सांगितलं की दहा रुपयाला एक हे फिक्स रेट आहेत. असं जर आम्ही विकलं तरच आम्ही त्या ठिकाणी श्रीमंत होऊ, नाहीतर मी जे काही शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतो त्यामध्ये बहुतांश सुट्टे मी देतो तुला, हायत आहे देऊ आपण. हां, म्हणजे जे आपण काही इंटरव्ह्यू घेत असतो त्याच्यामध्ये नेहमी असं पाहिलं जातं की बाबा कोथिंबिरीची जुडी असेल ती दहा रुपयाची असेल तर ती पाच रुपयाला मागतात, कोणी पाचला दोन मागतात, आणि याची फार मोठी खंत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वाटते. तर यामध्ये असं आहे की आत्ता जी दिदीने सांगितलं की बाबा माझी शेवग्याची जी काही जुडी मी बांधलेली आहे ती माझी फिक्स आता किती घेतल्या? एक आहे तर सुट्टे तुझ्याकडे चाळीस रुपये परत. हां, मी दे तुला सुट्टे देऊ काही? देतो एक मिनिट. हा, तर पहा मित्रांनो, या ठिकाणी म्हणजे फिक्स भाव करून जर विकलं तर नक्कीच चांगले पैसे त्या ठिकाणी मिळू शकतात. अशा पद्धतीनं आमच्या मुलांना आता तुम्ही बिंदास त्या ठिकाणी व्यापार करायला हवा. अगदी जसं जे आपल्या शेतात आहे, जे तुमच्याकडं आहे ते रोडवर आणा, विका. जर या वयात लेकरं इंग्लिशबरोबर गणिताबरोबर जर विक्री कौशल्य शिकले तर आयुष्यात कधीच त्या ठिकाणी बेरोजगार राहणार नाहीत. आणि ते जर उद्योजक झाले तर नक्कीच कुटुंबाला आर्थिक साक्षर करू शकतात. त्यात विशेष बाब मी ही मुलाखत घेण्यामागचं मूळ कारण की ही मुलगी आहे, अगदी चौथीतील मुलगी आहे. या दिदीनी या वयात जर विक्री कौशल्य शिकलं तर भविष्यात आमचे मुलं, आमच्या मुलीसुद्धा त्या ठिकाणी नक्कीच एक चांगल्या उद्योजक होतील आणि कुटुंबाला हातभार लावू शकतात. आज मुलांबरोबर किंवा पुरुषाबरोबर स्त्रीसुद्धा खांद्याला खांदा लावून अगदी व्यापार व्यवसाय सोडा, अगदी या महाराष्ट्रातील इतिहास आहे की या महाराष्ट्रभरामध्ये आपण अहिल्यादेवी होळकरांचं उदाहरण पाहू शकता की ज्यांनी स्वतःचं स्वराज्य चालवलं. अगदी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचं उदाहरण पाहू शकता की ज्यांनी मार्गदर्शन करून छत्रपती शिवरायांना घडवलं. अशा पद्धतीनं महिलासुद्धा त्या ठिकाणी एकदम चांगल्या सक्षम होऊन आमच्या मुलीसुद्धा एक उद्योजक होऊ शकतात.
नाही वीस आहे.
आमच्या शेतातील माल त्या ठिकाणी विक्री करू शकता. हे पाहू शकता या फक्त तिसरी चौथीच्या वयामध्ये ही दिदी कशा पद्धतीने ग्राहकाबरोबर बोलणं असेल, व्यवहार असेल किंवा देणं घेणं असेल. आणि बहुतांश या वयामध्ये आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस जर आम्ही कधी दहा रुपये मागितले तर आम्हाला सांगितलं जायचं की बाबांनो हे दहा रुपये तुम्हाला कशाला लागतात, मग आम्ही गोळ्या बिस्किटं सांगायचो. आम्हाला कधी व्यावहारिक ज्ञान, आर्थिक साक्षरता शिकायला मिळाली नाही किंवा पैसे हाताळण्याची कला जमली नाही. आणि कधी जर आयुष्यात विद्यार्थी दशेत पैसे आले तर आम्ही लगेच खर्चून टाकायचो, मित्रांबरोबर पार्ट्या करायचो. पण जर आमच्या मुलांना आर्थिक गणितं कळाले आणि आमच्या खिशातही पैसे खेळायला लागले तर नक्कीच आमचे मुलंसुद्धा त्या ठिकाणी पैसा आलेला उधळणार नाहीत. अगदी अचानक जरी श्रीमंती आली तर ते पचू शकतात. पण बहुतांश शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळूनही त्यांच्याकडे त्या ठिकाणी पैसे राहत नाहीत. यामागचं मूळ कारण की कधीमधी पैसा हाताला लागणे किंवा कधीमधी व्यवहार करायला लागणे किंवा पैसा आला म्हणजे तो बोजा समजवणे, अशा पद्धतीची वागणूक त्या ठिकाणी ठेवून मग आमचे लोक गरीब राहतात. तर आपण या दिदीला मला सांग की बाबा आता तुझा अनुभव काय आहे याच्यामध्ये,
हं?
तुझा अनुभव काय, जमतं का व्यवहार हे?
हा.
आता मला सांग, जे आपले महाराष्ट्रातील तुला सगळे लोक पाहतायत तर त्यांना काय सांगू शकते बाबा, तुला काय वाटतं, तुझा एखादा अनुभव सांग ज्यावेळेस तुला वाईट वाटलं किंवा आनंद होतो जास्त विकले, असा काहीतरी अनुभव सांग. जास्त विकले काय आनंद आनंद होतो का, किंवा नाही ग्राहक जर असा गेला तर दुःख वगैरे होतं काय, काय वाटतं बरं जर गिरायकांनी नाही घेतलं काय वाटतं, गिरायकांनी नाही घेतलं तर काय वाटतं, दुःख वाटतं का?
दुःख होतं.
आणि घेतले जास्त विकले आनंद होतो ना.
आनंद होतो.
बरं दिवसाकाठी तू सगळ्यात जास्त गल्ला कधी केलेला आहे बरं, किती रुपयाचा
कोथिंबीर विकताना.
विकताना ना, किती रुपयाची विकली होती सगळ्यात जास्त? जास्त गल्ला किती कोणते कधी झालता तुझ्या आयुष्यातला, म्हणजे तू व्यापार करीत असताना सगळ्यात जास्त गल्ला कधी झालता?
कोथिंबीर विकताना.
झालता ना? किती रुपये झालता?
साठ.
साठ साठ रुपयाचा. चालतंय. या वयात जरी अं, तुम्ही साठ रुपये कमवले तर आयुष्यात तुम्ही साठ करोड कमवू शकता. अशा आपण या दिदीला शुभेच्छा देऊ. चांगल्या पद्धतीने अभ्यास कर, भविष्यात मोठी हो, अशा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याच्या वतीने त्या ठिकाणी दिदीला आपण शुभेच्छा देऊ. या ठिकाणी थांबतो. ज्यांना शक्य होईल त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून अं, या दिदीला शुभेच्छा द्याव्यात. तुझं नाव सांग.
मान्यता पवार.
मान्यता पवार. भविष्यात तू नक्कीच उद्योजक होशील अशा शुभेच्छा. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.